हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? दुपारचा टाइम झालाय. तुमच्या पूनम ताईचं तर झालं बरं का. मेहंदी लावली होती हे काय. तर म्हणलं चला, सकाळपासून काय व्हिडिओ नाही टाकला, एखादा व्हिडिओ टाकावा. बसती जरा इथं बाहेरच आली बसायला. उन्हालाच बसू वाटतंय बरं का खरं म्हणलं तर. <coughs> थंडच वाजते ना तेवढी, तर त्याच्यामुळं <coughs> उन्हाला बसू वाटतं या. तर आता भावा बहिणीनो, उद्याच्याला माझं चाललंय नियोजन दवाखान्यात जायचं. पण काय झालंय बरं का, तर पुण्याला पुण्याला जायचं. आता पुणं काय जवळ नाही पुणं पण. त्याच्यात असं झालंय विषय की मला सोबतच नाही कुणी. म्हणजे सोबत काय एकटीला कोण धरतंय वय, मग एकटी जाईन, त्याचा विषय नाही. पण तुम्हाला सांगती, असं वाटतं की एखादा माणूस संघ असावं. संघ असल्यावर कसं जरा विषय वेगळा असतो आपल्याला, तर म्हणजे काय प्रॉब्लेम आहे काय नाही, मग संघ आलेल्या माणसाला पण सांगतात ना डॉक्टर. हा, तर आता तुम्हाला सांगते, <clears throat> बहीण अशी करल म्हणून मला नव्हतं वाटलं. बहीण आहे ना अशी करल म्हणून मला वाटलंच नव्हतं. आता किती दिवस झालं मी म्हणती बरं का तिला, लय दिवस झालं, लय दिवसापासून म्हणती की मला दवाखान्यात जायचंय, दवाखान्यात जायचंय, माझ्या संग येशील का म्हणलं, तर मला हो म्हणायची, येती येती, जायच्या टायमाला सांग, जायच्या टायमाला सांग, येती मी, तुला काय करायचं, येती मी, अशी म्हणायची बरं का. पण टायमालाच माणूस गद्दारीपणा करतं ना, धोका देतं. ती माणसाचं विशिष्ट म्हणजे एक वैशिष्ट्य आहे की टायमाला गद्दारी करायची आणि टायमाला धोका द्यायचा माणसाला. तर आता मला उद्या दवाखान्यात जायचंय, तर माझं नियोजन चाललंय उद्या दवाखान्यात जायचं. तर बहिणीला मी 2 दिवस झालं मागं लागली बरं का, अगं चल म्हणलं माझ्या सोबत चल म्हणलं, नुसतं काय तुला काय तिथं काय हे करायचंय वे. तर आता तुम्हाला सांगते, आता तिला काम तिच्या कामाचं पडलंय म्हणती, कामाचं म्हणजे आता कामाची वड लागली तिला. म्हणती मला कामाला जायचंय आणि मला नाही बाया जमणार यायला, तुझी तपली जा. नाही तर म्हणती थांब अजून 15 दिवस महिनाभर थांब, असं तिचं म्हणणं आहे. तर भावा बहिणीनं, आता मी तर किती दिवस झालं तुम्हाला म्हणते की आता कसं बसा देवाच्या दयाने लागलाय मुहूर्त. असं वाटतंय की बाबा आपण किती वर्ष झालं की ही म्हणजे दुखणं सहन करतोय, कुठं नाही कुठं आशाचं किरण आलंय की बाबा बरं वाटल ह्याच्यातून आता मला. म्हणजे मी प्रयत्न भरपूर केलेले आहेत, मागं बघितलं तुम्ही पट्ट्या लावल्या त्या मानला, परत दवाखाना केल्यात, आमच्या इथं नगरला दवाखाना केला, परत तुम्हाला सांगते दौंडपर्यंत, दौंड नगर असं म्हणजे जेवढं जेवढं आमच्या एरियातलं मोठं मोठं दवाखाना आहेत ना तिथं गेलेली आहे मी. नगरला गेली 2-3 वेळा, पण फरक काय पडला नाही. मग कुठं नाही कुठं एक आशा मला लागली जीवाला की बाबा हिथून बरं वाटल असं वाटतंय. म्हणजे एक आशेची किरण जागली मनात की बाबा खरंच ह्या डॉक्टरपासून आपल्याला आराम पडल, मिळेल. तर आता उद्याची <coughs> म्हणजे जायची तयारी आहे. उद्या शनिवारचाच एकच दिवस डॉक्टर असते ती तिथं कुठं पुण्यात. तर आता मला बऱ्याच ताईंनी विचारलेलं आहे की पूनम ताई कोणत्या दवाखान्यात जाणार आहे तुम्ही, कोणता दवाखाना आहे सांगा, आम्हाला पण कमरेचा त्रास आहे. कुणी म्हणतंय मला पण यायचंय दवाखान्यात. तर हडपसरमध्ये ती डॉक्टर रवींद्र शिंदे म्हणून म्हणजे ससाने नगरमध्ये ती दवाखाना आहे काळूबाई मंदिरापाशी. तर आता मीच पहिल्यांदा जाणार आहे भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं मला काही एवढी माहिती नाही. पण आता विषय असा झालाय की माझं पण आता कन्फर्म व्हायना, माझा धडा व्हायना की म्हणजे आता मला एकटीला जायचंय ना, आणि त्याच्यात आहे ना दवाखाना सकाळचा 6 वाजता चालू आहे, ती आपलं सकाळचा 10 वाजता चालू आहे, ती संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आणि त्याच्यात पण दिवसाचं म्हणजे नंबर तिथं जाऊनच फोनवर नंबर काय म्हणतात अपॉइंटमेंट घेत नाही, तर तिथं जाऊनच नंबर लावावा लागतो या कुठं दवाखान्यात. आता दवाखान्यात जाऊन नंबर लावायला आपल्याला उशीर होणार आहे, कारण की आपण काय त्या एरियात नाही, आपल्याला म्हणजे लांब राहते तुमची पूनमताई, पुण्यापासून आपलं अंतर लांब आहे ना. मग आता कुठं नाही कुठं मला वाटलं होतं की बाबा आता बरेच भाऊ बहीण म्हणजे व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण पण म्हणल्यात पूनमताई तुमची राहण्याची सोय आम्ही करतो, या या म्हणजे बोलावत्यात, एवढ्या अपेक्षाने बोलावत्यात. मस्त त्यांचे सगळ्यांचं मला म्हणजे असं वाटतं की एवढ्या म्हणजे ह्यानी अंतकरणातून बाबा भाऊ बहीण आपली पुण्यात येण्यासाठी वाट बघत्यात, तर जावं असं वाटतंय. आजच जाणार होती मी, आजच जायचं होतं, पण म्हणलं जरा संघ माणूस असता तर विषय वेगळा होता. तर मी बहिणीला म्हणलं की अगं म्हणलं ये म्हणलं माझ्या सोबत, म्हणलं एकच दिवस माझ्यासाठी म्हणलं एकच दिवस ये म्हणलं, तुझी तपले तिकडून तशीच जा म्हणलं, फक्त माझ्या सोबत माझ्या बरोबर चल दवाखान्यात. तर नाही म्हणली बहीण, नाही बाय मला जमणार म्हणली, माझ्या माग काम आहे, माझे मला काम आहे, ती मला कामावर जायचंय अशी म्हणती. तर आता भावा बहिणींनो तुम्ही सांगा, <coughs> महिना महिना जाऊन माहेरला राहते तवा नाही बाई कामाची वड लागत, तवा नाही हिला कामाची वड लागत. आ महिना महिना जाऊन आणि तिकडून एक फोन आला असता तर लगेच तुरु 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 पळाली असती. हा आणि मी एवढा जीव लावून एवढा हे करून माझ्या टायमाला नाही. हम्म किती म्हणजे मी एवढा जीव लावून तिला एवढं सगळ्या गोष्टी करून एवढा जीव तोडून मी तिला बोलावती तरी यायला तयार नाही. आता येईल का नाहीच? हम्म. आणि राहू दे तुझा दवाखाना, मला म्हणती की बघता येईल 15 दिवसांनी अजून. अगं म्हणलं कसं बसा आता देवाच्या दयाने कुठं तरी उमेद काय म्हणतात ह्याची एक मनात ही जागली आशाची किरण. आणि म्हणलं त्याच्यात पण म्हणलं अजून जाऊ आज जाऊ उद्या असं करत करत 5-6 वर्ष मी झालं आहे ना अशा अंगावर दुखणं काढती. एवढा त्रास होतोय मला, एवढी माझ्या 6 वर्ष झालं मानावर अशी सूज आहे सारखी टमकीवाणी पोळीवाणी, तरी पण मी तसंच सहन करते. सारखं माझं पू झाल्यावाने ठास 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 ही हातन ही खांदान ही मानन डोक्याच्या पाठीमागच्या शिरा पार कमर पतोर. बरं आता पायात पण एका अशा म्हणजे आता नाही बरं का दुखत, पण माग 2 दिवस झालं पाय बी दुखत होता. बरं इकडं बी आल्यात माझ्या छातीकड त्याच्या वेदना. आणि आजन उद्या ना आजन उद्या म्हणून 6 वर्ष झालं ना तीच करते मी, आज जाऊन उद्या जाऊ. आणि हिचं एवढं काम महत्वाचं आहे वय म्हणलं. आता इतक्या दिवस घरी आहे तवा काय नाही हा, आणि आता 2 दिवसासाठी हे जे एवढं ही होणार आहे का कामाचं? पण यायचं नाही म्हणून काहीतरी कारण द्यायचं आपलं, बरोबर का नाही? पण नका काय येईना. आता नवऱ्याला म्हणलं तर नवरा बी, नवऱ्याला बी आता कसं आहे, नवरा बी यायला तयार व्हायना ना. नवऱ्याला नवऱ्याची काम आहेत, बहिणीला बहिणीची काम आहेत. ती कधी कधी तर असं वाटतं, उगं मी म्हणत नाही <laughs> आपला एकटा जीवन सदाशिव, कुणी नाही कोणाचं. अहो माणसं टायमापुरती, टायमाची स्वतःच टाइम बघते ती, कुणी नाही कोणाचं ह्या जगात. एकटंच यायचं आणि एकटंच जायचं ती म्हण नाही, म्हण हाय उग, एकटंच यायचं आणि एकटंच जायचंय. पण बहीण एवढी गद्दारी करल म्हणून वाटलं नव्हतं मला. टायमाला धोका दिला, टायमाला धोका दिला तिने. इतक्या दिवस तिने मला आशाला लावायचंच नव्हतं ना, म्हणायचंच नव्हतं की बाया येईन येईन मी येईन. हा, मी तरी कशाला वाट बघत बसली असती. बघितलं मी काहीतरी ऍडजस्ट केलंच असतं ना माझं मी. आणि टायमाला मी आता कालच डॉक्टरांशी म्हणजे व्हॉट्सअपवर बोलणं झालं. ती काय डॉक्टर लोकांचं कसं म्हणजे त्यांच्या मागं पण लय कामं ही असतात ना, म्हणजे त्यांना काय आपल्यासारखा टायमिंग आहे होय तेव्हा. ती व्हॉट्सअपवरच आणि त्याच्यात ह्याच्यावर सोशल मीडियावर नंबर आहे म्हणल्यावर फोन कितीतरी येत असतील. त्यांनी व्हॉट्सअप नंबर केलेला आहे, फक्त व्हॉट्सअपवरच बोलायचं. आणि मग माझं कालच झालं, म्हणजे डॉक्टरांशी बोलणं झालं की बाबा दवाखान्यात येण्यासाठी. पण आता बहीण टायमाला बहिणी नाही होऊन पडली, नाही बाबा मला नाही जमणार म्हणते. आता तिला संसार लागला, तिच्या मागं संसाराची काळजी लागली. असू दे, करीनच मी काहीतरी करीनच ॲडजस्ट. बघू आता जायचंच म्हणलं तर काहीतरी करावंच लागेल ना मला.
तर दवाखान्यात मला जायचंय म्हणल्यावर, कारण की आता आपल्या वेदना आहेत ना. पण मला काय म्हणायचंय भाऊ बहिणींनो, एक तर माणसाला नव्हतं ना यायचं तर आशाला लावायचं नव्हतं ना की इती मी, मी इती, मी इती, तू कशाला टेन्शन घेती, तू फक्त ही घे, माहिती घे, येते मी. आणि मी आपली आशा काय म्हणतात, माझ्या आशेची दुर्दशा केली. मी आपली हाय की विश्वास, एक विश्वास असतो की बाबा हाय बहीण, बहीण येती म्हणली आणि बहीण हाय की, दुसरं कोण असतं तर नसता बी ठेवला विश्वास, पण बहिणीवर माणूस विश्वास ठेवत नाही. आता ह्याच ठिकाणी दुसरा एखादा माणूस असतं तर मग म्हणलं असतं काय खरं आहे त्या माणसाचं, येतंय नाही येत. पण ही स्वतःची बहीण असून ही अशी करल म्हणून वाटलं नव्हतं. टायमाला धोका दिला, गद्दारीच केली म्हणायचं काय. हा आता तिला परपंच, आता परपंच दिसायला लागला आणि 4-4 महिने जाऊन तिथं माहेरात राहील तवा नसतो परपंच. आणि तिकडून ये फोन येऊ दे की कोणाचा, बघा हाय ही का हातातलं काम टाकून पळते का नाही लगेच. हम्म अशी आहे बहीण. नाही येऊ द्या, नाही आली तर आली, काय आपली तरी काय तिच्या उच्चल आहे होय. पण असं नव्हतं करायचं, एवढंच माझं म्हणणं आहे. असं करायचंच नव्हतं तिने. एकतर नाही येत म्हणून स्पष्ट सांगायचं होतं. मी तरी काय डोक्यात दगड घातला असता वय नाही येत म्हणल्यावर. स्वतःच्या बहिणीलाच एवढा चाईटोपणा. हा आशाला लावून ठेवलं आणि आशाला लावून ठेवून आशाची दुर्दशा केली. नवरा तर काय आता बिझनेसमॅन झालेला आहे मोठा भावा बहिणीनं, त्याच्यामुळे नवऱ्याची तर काय अपेक्षा आता इथून महाग नाही केली तर आता काय करायची बघू. आता नवऱ्याला बी इनवण्या कराव्या लागतील. आता मला जायचंय दवाखान्यात, मला तकलीफ होते ना, त्याच्यामुळे आता नवऱ्याला बी इनवण्या कराव्या लागतील. येतोय का नाही येत काय माहिती, येतोय का नाही येत सांगता येत नाही नवऱ्याचं बी. पण बघू काय होतंय ते, ट्राय तर करून बघन. आज बघ, आजच म्हणलं होतं जावं, म्हणजे मुक्कामाने आपलं जवळचे जवळ जर राहिलं असतं कुठं ना तरी आपलं नंबर लावता आला असता. आता इथून जाऊन कवा नंबर तिथं लावायचं, किती वाजत्यात जायला किती नाही. हा ती काय जवळ आहे वय तवा, लय लांब. लांब म्हणजे तुम्हाला सांगते पुण्याला, हा पुण्याला जायचंय, पण दवाखान्यात ती डॉक्टर पण रोज नसतात ना तिथं, फक्त एकच दिवस शनिवारचं.
अशी तर आहे भाऊ बहिणीनो, कुणावर विश्वास ठेवायचा तुम्ही सांगा. सकवस माणूस सुद्धा विश्वास ठेवायचे ह्याचे नाही अजिबात. सकाळपासनं काही व्हिडिओ नाही मग, म्हणूनच मी म्हणजे डोक्यात विचारच चालू होता की बाबा कसं काय करायचं, ॲडजस्ट कसं होईल, काय होईल, ही डोक्यात चालू होतं माझ्या. बघू जसं होईल तसं होईल. असलं देवाच्या मनात तर गेलं, नसलं तर राहिलं. काय आहे त्यात आता? इतक्या वर्ष झालं सहन करते तवा काय नाही ना, आता थोड्यासाठी बघू का, जसं होईल तसं होईल भाऊ बहिणीनं. मी पण आता तुम्हाला सांगते, जेवढं हो का आता लावलाय बरं का दवाखान्याचा तपास, ही आलं कोणी तर ठीक आहे, नाही तर बघू काय आपल्याच्यानं जर झालं ॲडजस्ट तर ठीक आहे. तिला म्हणलं होतं आजी आजी ये म्हणलं, एक दिवस म्हणलं, उद्याचाच दिवस हा, उद्याचाच दिवस दवाखाना चालू आहे. आणि तशीच म्हणलं तुझी तू तिकडून जा, येऊ बी नको माझ्या इकडे, येऊ बी नको म्हणलं, तुला लय काम कामच करायचंय तर. हम्म पण नाही नाही, लगेच हात झाडून मोकळी झाली बाय. नाही नाही, आपल्याला नाही बाय जमणार, बघ तुझं तू, नाही तर 15 दिवस महिनाभर थांब. म्हणजे तू म्हणाव काय तुझं दुखायचं तेवढं दुखू दे, माझ्या सवडीवर म्हणाव आता जाऊ. आता तिला सवड नसती, ती बी मोठ्या बिझनेसला आहे भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं बिझनेसवाल्या माणसांना सवडी नसते आता, बरोबर का नाही?